श्री राम रक्षा स्तोत्र जीवनातील प्रत्येक आपत्ती दुःखातून वाचवतो. जाणून घ्या याचा उपाय. भगवान श्रीरामाच्या उपासनेत त्यांच्या महिमेची स्तुती करण्यासाठी श्री राम रक्षा स्तोत्र हे एखाद्या ढालसारखे कार्य करतात. याचे रोज पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्याला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. असे मानले जाते की जो कोणी पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने श्रीराम रक्षा स्तोत्राचा पठण करतो त्याला भगवान रामाच्या कृपेने आणि आशीर्वादाने मोठी संकटे आणि आजार देखील स्पर्श करू शकत नाहीत. हे स्तोत्र बुधकौशिक ऋषींनी लिहिले. श्रीराम रक्षा स्तोत्रात 38 श्लोक आहेत. त्यापैकी बहुतेक अनुष्टुप श्लोकामध्ये आहेत आणि त्यामुळे ते लवकर लक्षात राहतात. या स्तोत्राची कीलक श्री हनुमानजी आहेत आणि हे चमत्कारिक स्तोत्र बुधकौशिक ऋषीकडून प्राप्त झाले आहे. असे मानले जाते की भगवान शंकराने त्यांना हे कल्याणकारी स्तोत्र स्वप्नात उपदेशाच्या रूपात सांगितले होते. रामरक्षा स्तोत्राचे चमत्कारिक फायदे. असे मानले जाते की रामरक्षा स्तोत्र सिद्ध केल्यावर खूप फायदा होतो. उदाहरणार्थ, त्याच्या शुभ प्रभावामुळे एखाद्या व्यक्तीला आयुष्यात कधीही ज्ञात अज्ञात शत्रूची भीती वाटत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिद्ध झालेल्या रामरक्षा स्तोत्राचा फायदा दुसऱ्या व्यक्तीला संकटातून सोडवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. असे मानले जाते की दररोज श्रीरामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने साधक सर्व प्रकारचे अपघात, आकस्मिक संकट आणि इतर सर्व प्रकारच्या संकटांपासून सुरक्षित राहतो. श्रीरामरक्षा स्तोत्रासाठी निश्चित उपाय. तुमच्यावर अचानक एखादे मोठे संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी श्रीरामरक्षा स्तोत्राचा उपाय खूप फायदेशीर ठरेल. अचानक आलेल्या संकटावर मात करण्यासाठी 31 दिवसात 3100 श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करा किंवा ब्राह्मणाकडून करून घ्या. यासाठी दररोज 111 पाठ करावे लागणार आहेत. हा उपाय करत असताना शेवटच्या दिवशी या स्तोत्राचा प्रत्येक श्लोकाचे पठण करून हवन करा. हवनानंतर कन्या आणि बटूक यांना खाऊ घाला आणि योग्यतेनुसार दक्षिणा देऊन त्यांना निरोप द्या. श्रीराम रक्षा स्तोत्राचा हा उपाय केल्याने सर्व संकटे दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते.